सर्व बूथवर एक बूथ 10 युथ अशा प्रत्येक बूथवर आम्ही 10 युवकांची आजपासून नेमणूक करणार आहोत.
1000पेक्षा जास्त उमेदवारी देण्याचा सकल मराठा समाजाचा निर्णय झालेला आहे.
प्रशासकीय यंत्रणा कोलमडून टाकण्याचा मराठ्यांचा नवा शिवनीतीचा भाग म्हणून आज धाराशिव लोकसभेमध्ये 1000पेक्षा जास्त उमेदवारी अर्ज भरणे हे मराठ्यांनी निश्चित केले आहे. मराठ्यांचा रोष हा तुम्हाला कदापि परवडणार नाही.
मराठा आरक्षणासाठी समाजानं आता गनिमी कावा करण्याचं ठरवलंय. त्यानुसार आगामी लोकसभा निवडणुकीत रणनीती आखली आहे. त्यानुसार धाराशिवचे लोकसभेमध्ये प्रत्येक गावातून 2 उमेदवार देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यातून जवळपास 1000 उमेदवार रिंगणात उतरण्याची रणनीती आहे. यातून एकतर ती निवडणूक पुढे ढकलली जाईल किंवा ती बॅलेट पेपरवर घेतली जाईल. अशा माध्यमातून मराठा समाजानं आपला निषेध व्यक्त करण्याची रणनीती आखली आहे. तसा ठराव धाराशिव लोकसभेतील सकल मराठा समाजानं घेतलाय.
माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विचाराचे लोकसभेमध्ये 1000पेक्षा जास्त उमेदवार उभा करण्याचा आम्ही आज धाराशिव जिल्हा, धाराशिव लोकसभा मतदारसंघातील सर्व तालुक्यातून, पूर्ण मतदारसंघातून आलेल्या सर्व लोकांनी मिळून आज निर्णय घेतलेला आहे. मराठा समाजास ओबीसीतून आरक्षण मिळावं आणि ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठी जो उमेदवार हा विचारधारेला संमत आहे आणि जो उमेदवार ओबीसीतून आरक्षण मिळवून देईल अशा उमेदवाराला शेवटच्या क्षणाला ज्यांना मनोजदादा जरांगे पाटील सांगतील अशा उमेदवाराला आम्ही निवडून देणार आहोत. या यंत्रणेमार्फत आम्ही सर्व बूथवर एक बूथ 10 युथ अशा प्रत्येक बूथवर आम्ही 10 युवकांची आजपासून नेमणूक करणार आहोत.
आज सकल मराठा समाज धाराशिवची या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं बैठक झाली आणि त्या बैठकीत असं ठरलं की 1000पेक्षा जास्त फॉर्म भरायचं. परत ते फॉर्म भरण्यासाठी वेगवेगळ्या कमिट्या, जसं वकील बांधवाची कमिटी असेल, छाननीसाठी कमिटी असेल, तसं डिपॉझिट गोळा करण्यासाठी कमिटी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कमिटीचं इथं या ठिकाणी संघटन झालं. ते तालुक्यावर जाऊन काम करतेल्या बूथनिहाय कमिटीचं गठन झालं आहे आणि या ठिकाणी जास्तीच्या संख्येनं कसं फॉर्म आणि मराठवाड्यामधून धाराशिव जिल्ह्यात जास्तीच्या संख्येनं जास्तीत जास्त 1000पेक्षा जास्त फॉर्म भरण्याचं या ठिकाणी सगळ्याच्या अनुषंगानं सगळ्याच्या संमतीनं ठरलं.
आज सकल मराठा समाज धाराशिव म्हणण्यापेक्षा धाराशिव लोकसभा मतदारसंघाची सकल मराठा समाजाची बैठक अतिशय उत्साहात पार पडली. या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातून लोक उपस्थित राहिले होते. तुळजापूर, उमरगा, लोहारा, बार्शी, भूम, परांडा, वाशी, कळंब, निलंगा, औसा म्हणजे प्रत्येक ठिकाणाहून या बैठकीला समाजबांधव उपस्थित राहिले होते. आजच्या बैठकीत 1000पेक्षा जास्त उमेदवारी देण्याचा सकल मराठा समाजाचा निर्णय झालेला आहे व हे उमेदवारी देऊन न थांबता ऐन टायमिंगला एक आम्ही उमेदवार निश्चित करतील. जर जरांगे पाटलांनी सांगितलं आम्हाला एक उमेदवार यातला निश्चित करा आणि त्यालाही विजयाचा गुलाल लावा, तर त्या पद्धतीने आम्ही रणनीती आखण्याचा निर्णय घेतलेला आहे. दुसरं, प्रत्येक गावगाव जाऊन जनजागृती करण्याचा व जिल्हा कोर कमिटी करण्याचा एक निर्धार आजच्या बैठकीत झालेला आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज धाराशिव शासकीय विश्रामगृह या ठिकाणी धाराशिव लोकसभेच्या पूर्ण विधानसभा क्षेत्राची मीटिंग आयोजित केली होती. आजच्या या मीटिंगमध्ये मराठा समाजावर जो सरकारनं अन्याय केलेला आहे, मराठा मागतोय ओबीसीतलं आणि देते SCBCतलं, ह्याचा धिक्कार म्हणा किंवा प्रशासकीय यंत्रणा कोलमडून टाकण्याचा मराठ्यांचा नवा शिवनीतीचा भाग म्हणून आज धाराशिव लोकसभेमध्ये 1000पेक्षा जास्त उमेदवारी अर्ज भरणे हे मराठ्यांनी निश्चित केलेलं आहे. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नक्कीच मराठा समाजाची प्रशासनातली असणारी कोंडी ही सरकारच्या लक्षात येईल आणि त्यानंतर सरकार जागे होईल. तोपर्यंत वेळ गेलेला असेल. आमची सरकारला अजूनसुद्धा हात जोडून विनंती आहे, तुम्ही वेळ घालवू नका. मराठ्यांना जो तुम्ही त्या ठिकाणी नवी मुंबई वाशी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तुम्हाला सगळे सोयरे अध्यादेश काढून आरक्षण देऊ, तो अध्यादेश काढा आणि मराठ्यांचा प्रश्न मिटवा, अन्यथा मराठ्यांचा रोष हा तुम्हाला कदापि परवडणार नाही आणि तुम्हाला तुमची आम्ही जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
ईव्हीएमवर जवळपास 365 उमेदवार सामावून घेतले जाऊ शकतात. त्यापेक्षा जास्त उमेदवार रिंगणात उतरल्यास निवडणूक आयोगासमोर मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. अशा स्थितीत त्या मतदारसंघातील निवडणूक स्थगित किंवा बॅलेट पेपरवर घेतली जाण्याची शक्यता आहे. अशीच रणनीती मराठा आंदोलकांनी आखली आहे. निवडणूक झाली तर या हजारोंपैकी एकाला अधिकृत उमेदवार म्हणून इतर सर्व पाठिंबा देण्याची शक्यता आहे. समाजात उमेदवाराला मतदान करून निवडून आणण्याची रणनीती यामागे आहे. मात्र ही रणनीती किती यशस्वी होईल हे निवडणुका जाहीर झाल्यानंतर स्पष्ट होईल. मनोज जरांगेंनी 1000 उमेदवार प्रत्येक मतदारसंघात उभे करूयात असं आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला प्रतिसाद देत धाराशिवच्या मराठा समाजानं हा निर्णय घेतलाय. धाराशिवनंतर कोणत्या मतदारसंघातल्या समाजाचे लोक पुढे येतात ते पाहावं लागणार आहे. मात्र जर हजार हजार उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले तर निवडणूक आयोगाची मात्र मोठी कोंडी होणार हे निश्चित. Rameshwar Shinde, Lokmat.com, Dharashiv.